नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani news channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आयकर भवन मधील शामियान्यात *मराठी भाषा संवर्धन पंधरवडा* या कार्यक्रमाचे झाले उद्घाटन. आयकर भवन मध्ये सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता तळमजला शामियान्यात *मराठी भाषा संवर्धन पंधरवडा* कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. उद्घाटनानिमित्त मराठी भाषा संवर्धन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण अधिकारी डॉक्टर जे आर केळुसकर सर, तसेच सुप्रसिद्ध प्रमुख वक्ते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त लेखक व संपादक स्वप्नील राणे नंदकुमार सर उपस्थित होते. तर प्रधान मुख्य आयकर आयुक्त मुंबईचे श्री संजय कुमार, आयकर आयुक्त श्री विनय सिन्हा, अतिरिक्त आयकर आयुक्त श्री सौरभ देशपांडे हे उपस्थित होते.
स्वागत प्रेमे अजी आपुले, सज्जन जमले हर्ष भराने, आगमने तव मन भरले, करू स्वागत प्रेमे अजी आपुले. आनंद हा चहुदिशी पसरे, आनंद हा चहुदिशी पसरे, मधुभावही हा अंतरी विहरे, मधुभावही हा अंतरी विहरे. शुभ समय असा क्वचितची विलसे, स्वागत प्रेमे अजी आपुले, करू स्वागत प्रेमे अजी आपुले, करू स्वागत प्रेमे अजी आपुले. धन्यवाद, धन्यवाद.
मुखिया होने के नाते इस मराठी पखवाड़े में मैं भी कोशिश करूंगा कि आपसे बात जो करूं वो मराठी में ही करूं. नमस्कार, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपली मराठी अशी एक भाषा आहे जिने शक्ती, संघर्ष आणि साहित्याच्या माध्यमातून एक अनोखी ओळख बनवलेली आहे.
हा पंधरवडा आपल्या समुदायाच्या साहित्याच्या आणि सांस्कृतिक धरोहराचा अभ्यास करून त्यांचे मूल्य वाढवण्यात सहाय्यक होईल. मी मराठी पंधरवडा आणि त्यामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धेचे उद्घाटन करीत आहे. लास्ट में एक हिंदी में विनती करूंगा, इस ये जो पखवाड़ा अभी शुरू हो रहा है ये उनतीस जनवरी को ख़त्म होगा और कार्यक्रम का जो प्रारूप है हिंदी और इंग्लिश दोनों में सर्कुलेट हुआ है. आप लोगों से केवल यही विनती है, अच्छे से भाग लें इसमें. और जैसा कि सबने कहा कि भाई हमारे यहाँ दो दो कोस में और चार चार दस दस पंद्रह पंद्रह किलोमीटर पे भाषा बदलती है. तो अभी मैं बात कर रहा था अपने एडिशनल सी I D Deshpande से, तो वो कह रहे थे कि मराठी सर पुणे की मराठी डिफरेंट होती है, नागपुर आप जाइए तो नागपुर की मराठी डिफरेंट होती है, और नागपुर में जो मराठी होती है वो थोड़ी सिंपल होती है, यहाँ की थोड़ी सी वो होती है. तो भाषा है और उस भा किसी भी भाषा का प्रसार होना चाहिए, विकास होना चाहिए. और ये एक पखवाड़े में जो कार्यक्रम आयोजित होगा ये एक बड़ा सशक्त प्रयास है कि इस भाषा को आगे बढ़ाया जाए. धन्यवाद.
माझ्यासोबत आहेत शिक्षणाधिकारी, माजी शिक्षणाधिकारी अ, केळुसकर sir.
G R Keluskar.
Sir, काय सांगाल या ज्या आजच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती होती?
आजचा क- कार्यक्रम जो आहे, आयकर भवनामध्ये मराठी संवर्धन पंधरवड्याचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाची रूपरेषा आणि एकूण संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन अतिशय योग्य प्रकारे होतं. इथे त्या ठिकाणी आयुक्त महोदय, अतिरिक्त आयुक्त महोदय, उपायुक्त, अ, आयकर विभागाचे सर्व उच्च पदस्थ मंडळी इथे आलेली होती. हे सर्व अ, पाहून ल- खूप आनंद वाटला, कारण माझी मराठी जी आहे तो मराठीचा गौरव अशा प्रकारे त्या ठिकाणी होतो आहे. आणि हा जो पंधरवडा आहे, ते पंधरवड्याची सुरुवात आज झालेली आहे, त्याचं उद्घाटन झालं. तर खरं म्हणजे आपली मराठी जी आहे ती समृद्ध मराठी आहे, तिला राजभाषा हा दर्जा अ, मिळणे आवश्यक आहे, कारण तेवढी त्या ठिकाणी जी प्रगती आहे ती माझ्या मराठी भाषेने केलेली आहे. मराठी भाषा याचं त्या ठिकाणी जे अ, साधारणपणे पुस्तक निर्मिती जी आहे दरवर्षी ती अ, अडीच हजार नवीन पुस्तके, अडीच हजार ते तीन हजार नवीन पुस्तके येत आहेत अ, दरवर्षी. आणि एक दिवाळी अंक साधारणपणे आठशे दिवाळी अंक अ, दरवर्षी मराठी भाषेतून प्रकाशित केले जातात. एकूण जी अ, प्रकाशन जे आहे ते प्रकाशन म्हणजे खाजगी प्रकाशन आणि एक, अ, मंत्रालयाच्या प्रकाशनातर्फे जर एकूण विक्री या मराठी पुस्तकांची जर विक्रीची काढलं प्रमाण तर साधारणपणे तीनशे कोटीपर्यंत दरवर्षीची उलाढाल आहे. त्याच्यामुळे मराठीचे त्या ठिकाणी लेखन जे आहे किंवा विविध प्रकारे मराठीच्या ज्या कलाकृती आहेत त्या कलाकृती चित्रपट म्हणा, नाट्यसृष्टी म्हणा किंवा इतकी त्या ठिकाणी इतकी प्रगतिशील आहे. त्यामुळे नक्कीचपणे माझी मराठी आणि आज विश्वकोश जे आहे ते एकवीस विश्वकोश निर्माण झालेले आहे, म्हणजे एवढं मोठं महान कार्य झालेलं आहे. त्यामुळे नवीन विश्वकोश आणि इतर नोंदी या सर्व पाहता माझी मराठी किती संपन्न आहे. त्यामुळे या मराठी संपन्न मराठी भाषेला नक्की हा जो राजभाषेचा जो त्या ठिकाणी दर्जा आहे तो दर्जा मिळणं ही माझ्या मनातील निश्चितपणे सदिच्छा आहे. आणि त्यामुळे माझी मराठी दिवसेंदिवस तिचा विकास असाच होत राहो एवढ्याच शुभेच्छा मी देतो.
नव नवोदित कवी लेखकांना काय सांगाल?
नवोदित कवी आणि लेखकांना हेच सांगेन की आपण आपल्या मराठीचा स्वाभिमान ठेवायला पाहिजे आणि चांगलं पहिलं त्या ठिकाणी साहित्य जे आहे किंवा जे समजा विवा शिरवाडकरांची समजा पुस्तकं आहेत, त्यांचे काव्यसंग्रह आहेत, कथासंग्रह आहेत किंवा इतर मान्यवर जे कवी आहेत त्यांचे कवितेंचं मी अगोदर तुम्ही त्यांचं वाचन करावं. गझल हा प्रकार जो मराठीमध्ये येतोय तो सुद्धा त्या ठिकाणी गझल प्रकाराचा अभ्यास करावा आणि नवोदित कवींनी या ज्या त्यांच्या स्वतःच्या कल्पना आहेत त्या कल्पना हे करून काव्य निर्मिती करावी, कारण काव्य निर्मिती ह्या त्या ठिकाणी त्यांच्या त्या ठिकाणी अस्मितेचा आणि बुद्धीचा भाग आहे. तर त्यांनी वाचन भरपूर करावं आणि चांगलं त्या ठिकाणी जे शब्दसंग्रह गोळा करावे आणि हे शब्दसंग्रह गोळा करून चांगली मराठीवरती हुकूमत मिळवावी असं. हां,
सोशल मीडियाचा जमाना आल्यापासून सध्या अवकळा आली आहे. सध्या कवी लेखकांना स्वतःची पुस्तक छापून, ज्यावेळी पूर्वी कसं होतं, पुस्तक छापली छापली तर त्याचं विकली जात होती, पण आता सध्या तसं ते दिवस राहिले नाही. या संदर्भात हा जो एक थोडीशी शोकांतिका वाटते, या संदर्भात तुम्ही नवीन नवीन लेखकांना काय सांगाल?
याच्यासाठी एक चळवळ उभारली गेली पाहिजे आणि जे नवोदित लेखक आहेत आणि समजा जे कवी आहेत त्या कवींना त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे अनुदान दिलं तर निश्चितपणे हे अनुदान दिलं तर हे पुढे त्या ठिकाणी लेखक मंडळी सरसावेल पुढे. तोच तर त्या ठिकाणी भाग आहे. मराठीला जर ज्यावेळी राज्यभाषेचा दर्जा दिला जाईल त्यावेळी फार मोठं त्या ठिकाणी एक बजेट मिळेल आणि बजेट जर मिळालं तर नक्कीचपणे आपली जी मराठी संस्कृती आहे किंवा मराठी ते संपूर्ण पुस्तक निर्मिती आहे ती निर्म निर्मिती साधली जाईल.
धन्यवाद सर. तर हे होते केळुसकर सर. काय सांगाल आजच्या या कार्यक्रम मराठी भाषा संवर्धन निमित्ताने जो कार्यक्रम आज आयकर विभागमध्ये हा जो कार्यक्रम झाला मुंबईमध्ये, तर या पंधरवड्या संदर्भात हा जो कार्यक्रम झाला त्याबद्दल आपण काय सांगाल?
मुंबई आयकर भवन मुंबई हां मुंबई स्थित आयकर भवन अ, येथे आज पंधरवडा अ, मराठी भाषा संवर्धनाचा पंधरवड्याची आज सुरुवात झालेली आहे. आपण दीपप्रज्वलनाने माननीय आयुक्तांनी आणि सर्व उपस्थित मराठी लेखकांनी अ, हा सुरुवात केलेली आहे. अ, मुळात मला अ, सर्व आयुक्तांचं, उपायुक्तांचं आणि मराठी भाषेसाठी कार्यरत या येथील सर्व आयकर वि- भवनातील व्यक्तींचं मला मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे आणि त्यांना शुभकामना द्यायच्या आहेत की खरंच एक मोठं कार्य तुम्ही करत आहात. कारण काय होतं, मराठी भाषा म्हटलं की ती कार्यालयामध्येच अडकते, नाही तर ती घरामध्ये अडकते. आपण घराच्या बाहेरनं ज्या वेळेला निघतो त्यावेळेला ती मराठी भाषा घरामध्येच ठेवून निघतो आणि मग जी मिळेल ती भाषा आपण मित्राची भाषा किंवा मिश्रित भाषा अशा प्रत्येक भाषा मिसळेल आपण येतो. ऑफिसमध्ये तर आपल्याला माहिती आहे कार्यकालीन भाषाच आपण वापरतो. त्यामुळे मला असं वाटतं की ऑफिसमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आणि संवर्धन स्वतः आता आयुक्तांनी मराठीमध्ये भाषण केलं, मला सगळे विचारू शकतात की हिंदीमध्ये भाषण केलं, परंतु हो, ज्यावेळेला मराठी व्यक्तींमधली भाषा आपल्याला मराठी अमराठी व्यक्तींपर्यंत पोचवायची असेल तर त्याच्यातून हिंदीतनं संबोधन आवश्यक असतं.
माझ्यासोबत शशिकांत सावंत आहेत. काय सांगतात?
आयकर विभाग मुंबईतर्फे आज जो मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उत्कृष्टपणे सादर झाला आणि अतिशय आनंद वाटला, अभिमान वाटला की इन्कम टॅक्स सारख्या मुख्य कार्यालयामध्ये आज शामियानामध्ये हा कार्यक्रम होतोय. हा मराठी भाषेचा गौरव आहे, हा मराठी भाषेचा सन्मान आहे. आणि माझा मराठाची बोल कौतुके, अवघे अमृताते पैजा जिंके, ऐसे अक्षरे असे मेळवीन. हे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेचं सौंदर्य, सामर्थ्य वर्णन केलेलं आहे. मराठी भाषा ही सामर्थ्यवान आहे, शक्तिशाली आहे आणि खरोखर आपण त्या भाषेत घरात दारात मराठी भाषा बोलली गेली पाहिजे. इतर भाषांचा अभिमान ठेवावा आपण, आपला मराठी भाषेचा स्वाभिमान, आपण अस्मिता आपण ठेवली पाहिजे. मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी अस्मिता ही आपण टिकवली पाहिजे. ही आज मराठी भाषा जगवणं, जपणूक करणं, जोपासना करणं ही आजच्या काळाची खरी गरज आहे. आणि ती इन्कम टॅक्स भवन, इन्कम टॅक्सच्या ऑफिसमध्ये आयकर विभागातर्फे आज जो मराठी भाषा संवर्धन हे अतिशय कौतुकास्पद, अभिमानास्पद आणि स्मरणीय बाब आहे. आणि मराठी माणूस म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो की आज या आयकर भवनमध्ये आज भव्य असा मराठी संवर्धन समितीचा कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा जो आयकर विभागामध्ये जो साजरा होत आहे, त्यासाठी आयकर प्रशासन आणि आय आयकर विभाग स्थानीय लोकाधिकार समितीच्या वतीने विशेष सहकार्य, त्यांच्या अथक प्रयत्नाने हा मराठी पंधरवडा साजरा करत आहे. आणि त्यासाठी अनेक मान्यवरांची या ठिकाणी म्हणजे उपस्थिती लाभते. त्याचप्रमाणे विविध स्पर्धा भरवल्या जातात आणि स्पर्धेचं शेवटी सांगता सोहळा जो होतो त्यासाठी सिने कलाकार, जे नामवंत लेखक, कवी अशा प्रकारची म्हणजे जी लोक यामध्ये बोलावून जे आम्ही स जे साजरा करतो, त्यासाठी सगळ्यांनी, आयकर विभागातील सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा.
बोलावून तुम्ही हां साजरे करता.
एवढंच बोलून मी माझं दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं आपलं नाव?
शंकर उतळे पाटील.
आपण काय सांगाल?
नमस्कार, मी बबन रामचंद्र एरम, वंदे स्वयंभू संपादक. मराठी भाषेबद्दल आपुलकीने आपल्या आयकर विभागामध्ये जो कार्यक्रम आपण केलेला आहे, सुरुवात केली आहे, ती उल्लेखनीय आहे आणि मराठी भाषेसाठी मान्यवरांनी आपले मत प्र प्रदर्शित केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठी भाषा राजदरबारी राजाश्रय मिळाला पाहिजे हे माझं म्हणणं आहे. त्याप्रमाणे सर्वांनी पण आपले मत मराठी भाषेला राजाश्रय मिळण्यासाठी प्रयत्न करावा असं ठाम मत मांडलेलं आहे. तरी मी आपण आपल्या सर्व आयोजकांचे मी आभार मानतो. जय जय.
नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, नाव गाजतंय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero, दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.